हाय, गुड मॉर्निंग. चला तर आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, आम्ही चिमूरवरून आलो रिटर्न. हाय कृषिका.
हाय.
चला आता आम्ही निघतोय. कुठे चाललो आपण कृषिका, सांग बरं, कुठे चाललो? वाव, मस्त मस्त परफ्यूम लावला कृषिकाने. बरं मला सांग, आपण चाललो कुठे? कुठे चाललो? कुठे ना? आपण ड्रेस घ्यायला चाललो. आता सारिकाचं लग्न आलेलंच आहे जवळ. आज mehandi आहे तिची. बघू आता आज जाणं होते की उद्या, तर त्यामुळे आम्हाला कृषिकाला ड्रेस घ्यायचा आहे पहिले. कृषिकाला येस.
हॅलो.
हॅलो, तुला काय घ्यायचं आहे कृषिका?
माझा ड्रेस.
ड्रेस. चला तर कृषिकाला ड्रेस घ्यायचा आहे. आता आम्ही तिला ड्रेस घ्यायला निघालो, लवकरच निघालो, 11, 11:30ला. तर आता लवकरच निघू, कारण मिस्टरांना नंतर ऑफिसला पण जायचं आहे. चला तर आपण बघू कोणते ड्रेसेस घेते, काय देते, तर पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. परी, तुला आवडला कोणता गं? बघा, आम्ही आता कृषिकासाठी हा ड्रेस चूज केलेला होता. खूप छान दिसत होता, तिने घातला होता लग्नामध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला लेट येतोय थोडासा. आणि किती सुंदर दिसते बघा कृषिका. घे घे, मी दिला आताच टाकून परी.
हे पूर्ण मीठच आहे, हे पूर्ण मीठ आहे. हे बघ, हे बघ, मीठ लागलं मीठ.
हां, येस.
टोपलं माझ्या.
चलो. त्या दिवशी आम्ही कृषिकाला ड्रेस वगैरे घेतला, मग पाणीपुरी घेतली, त्यानंतर मग घरी गेलो आणि त्या दिवशी काही शूट केलं नाही. आता तुम्हाला नेक्स्ट दिवशीचा व्हिडिओ येईल, ज्या दिवशी मी सारिकाकडे हळदीला जात होती, तर व्हिडिओ बघा. Good morning Krishika.
Good morning.
जोरात.
Good morning.
Good morning. नाही, गाडीने चला ना, आरामात जाऊ ना मस्त.
हे होईल ना.
का बरं, जागा नाही राहत?
आतमध्ये गाडीला नेता येईल.
चला मग.
पण बाईक मी सोडून दिलं तर मला कमीत कमी तुला बसून तर नेता येईल आतमध्ये.
हो, ठीक आहे. चला तर गुड मॉर्निंग. आम्ही निघालोय आता सारिकाच्या लग्नाला. तर आज आहे halad, काल होती mehandi, पण आम्ही मेहंदीला नाही जाऊ शकलो, काही प्रॉब्लेम्स होते. आमची पॅकिंग पण व्हायची होती, मिस्टरांचं पण काम होतं आणि आज सकाळी पण त्यांना जायचं आहे, त्यामुळे आज ते येतील नाही. संध्याकाळी वगैरे येतील कदाचित, त्यांना वेळ मिळाला तर. आता कृषिका आणि मीच जाती आहे बसनी. चलो, आता आम्ही निघतोय भंडाऱ्याला. भंडाऱ्याला आज halad आहे आणि चंद्रपूरला लग्न आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पण खूप आवडेल, खूप मजा येईल, बघत राहा. कसा वाटतो तर नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, कंटिन्यू करा. ओके ओके, चला चला तर आता आम्हाला मिस्टर बस स्टॉपवरती सोडून देत आहे. आम्ही आता बस स्टॉपला जाऊ, तिथून बस पकडू आणि भंडाऱ्याला जाऊ. चला तर तुम्हाला व्हिडिओ येईलच.
ॲक्च्युली सारिकाने हळदीला मेहंदीलाच बोलवलेलं होतं, पण मेहंदीला काही माझं जाणं झालं नाही. ती पण खूप रुसली होती, मी मेहंदीला गेली नाही, त्यामुळे मग लगेचच हळदीला सकाळी मी एकटीच गेली. मग मिस्टर माझे नंतर आले, डायरेक्ट चंद्रपूरलाच आले ते. बघा, आता माझ्या बांगड्या वगैरे भरणं सुरू होतं आणि सारिकाच्या बांगड्या भरून झालेल्या होत्या, त्यामुळे मी थोडी लेट गेली. आणि मग सारिका आणि माझं फोटोशूट पण सुरू होतं तिथे. सारिकाने माझ्यासोबत फोटोज वगैरे काढले मस्त. अगली बारी तेरी है, अगली बारी तेरी है. घ्या लवकर लवकर, मला घाई करत होत्या, आता घ्या. हाय, झाला, दाखव चुडा दाखव.
mehandi दाखव ना.
अशी पोज दे, अशी पोज दे, मी फोटो काढते. नंतर माझ्या लहान मामीनी आणि माझ्या आईने पण बांगड्या वगैरे भरल्या, कारण मग नंतर आम्हाला हळद घेऊन मातेकडे जायचं होतं मंदिरामध्ये. चला, आम्ही आता आलो लग्नाला आणि आमचा सबस्क्रायबर भेटला हा. तुझं नाव काय? आदित्य. हा ब्रह्मपुरीला शिकतो. हा म्हणे की मी ताईचे व्हिडिओ पाहतो, मला व्हिडिओमध्ये घे. तर मी आता याला व्हिडिओमध्ये घेतलं. तू व्हिडिओ बघून घेशील? हा, लाईक करशील, सबस्क्राईब करशील, ठीक आहे? हा, चला, तुम्ही पण यांच्यासाठी हर्ट पाठवा छान छान.